मित्रांनो नमस्कार. आपण आज या रेवणसिद्धाच्या घाटामध्ये आहोत आणि आपल्याला एक सायकल मित्र भेटलेले आहेत. हे पळशी, तालुका खानापूर या ठिकाणाहून सातारा जिहे या ठिकाणी चाललेले आहेत आणि त्यांनी एक सायकल नवीन खरेदी केलेली आहे आणि त्यांनी हा सायकलचा पहिला प्रवास ते त्यांच्या गावाहून सातारापर्यंत ते चाललेले आहेत. आपण त्यांच्याकडून या सायकलविषयी जास्त माहिती घेऊया. सर, तुम्ही तुमचा थोडक्यात या सायकलविषयी अनुभव सांगा, तुमचं नाव सांगा आणि तुमचा उद्देश सांगा.
नमस्कार, माझं नाव तन्मय सूर्यकांत वेदपाठक. ही सायकल मी रविवारी घेतलेली आहे कालच्या. सायकल ई मोटाराड कंपनीची आहे. कंपनी मुळातली आपले पुण्यातली आहे आणि देशी बनावटीची, म्हणजे आपले मेक इन इंडिया ही अशी इथली सायकल आहे ही. आणि सायकलला इलेक्ट्रिक सायकल आहे ही. 3x7 असे गिअर कॉम्बिनेशन आहे तिला. आणि सायकल तुमचं पेडल विथ मोटर असं कॉम्बिनेशनच्या माध्यमातून ती सायकल चालते. आणि सायकल चा एकंदरीत अनुभव मला अतिशय आवडलेला आहे, कारण की मी पहिलीच वेळ आहे माझी सायकलची.
सर, तुम्ही साधी सायकल चालवले का किंवा गिअरची सायकल चालवले का?
याच्या अगोदर बऱ्याच वेळा चालवली. गिअरची नाही चालवली, पण साधी सायकल बऱ्याच वेळा चालवली आहे.
हां, म्हणजे ती साधी सायकल किंवा गिअरची सायकल आणि या जी इलेक्ट्रिक सायकल आहे, बॅटरीची सायकल आहे, याच्यामध्ये काय फरक वाटतोय?
ह्याच्यात कसं आहे माहिती आहे का, ह्याला एक 5 मोड आहेत ह्यांनी कंपनीने दिलेले आहेत. 5 मोड, जेव्हा पहिला मोड आपण हे करतो तेव्हा मोटरची गती कमी असते आणि तुम्हाला पेडलिंग जास्त करायला लागतं, जरा तुमची ताकद जास्त लागते आणि त्याच्यानंतर तुमच्या मोटर थोडी गती देते तुम्हाला. जसं जसं मग तुम्ही मोड वाढवत जावाल, 5व्या मोडवर जावाल जेव्हा, तेव्हा नुसतं पेडल थोडंसं जरी केलं, ताकद दिली तरी मोटर ॲटो level.
म्हणजे ॲटो लेवलला आहे. तुम्ही Pedal चालवलं की त्याची गती ऑटोमॅटिक सुरू होते.
आणि जेव्हा तुम्हाला आता समजा आता आपण मित्र म्हणून भेटलोय, आता आपल्याला चालायचंय, पण सायकलीवर बसायचं नाहीये, तर अशा टायमिंगला त्याला एक वॉक मोड सुद्धा आहे. तो ॲक्टिवेट केला की आपण सायकल फक्त बॅलन्स करायचा आणि आपण बोलत बोलत चालू शकतो, असंही आहे.
हां, म्हणजे आता ही सायकल तुम्ही कोणत्या कामासाठी वापरताय? म्हणजे एक एन्जॉय राईड कामासाठी?
सध्या तरी एन्जॉय म्हणून.
दररोज येण्या-जाण्यासाठी वापरता?
कामासाठी नाही, फक्त एन्जॉय म्हणून आपलं, की कामातून वेळ फावल्या वेळेत आपला इकडे तिकडे आपलं छोटंसं फिरता येईल एक 5-6 किलोमीटर.
आजचा तुमचं टार्गेट याच्यावरून किती आहे? म्हणजे किती किलोमीटर तुम्ही जाणार आहात या सायकल?
तरी 110 किलोमीटरचं रनिंग आहे कमीत कमी.
10 किलोमीटर म्हणजे साधारण सातारा इथून 100 आणि पाठीमागचे हा थोडेसे असं आहे.
बरोबर.
मग आता साधारण ही सायकल कोणत्या कंपनीची आहे आणि किती रुपयाला मिळाली?
ही ई मोटारड कंपनीची सायकल आहे.
हां हां
हिचं मॉडेलचं नाव आहे EMX प्लस आणि हिची किंमत आहे कंपनीची 74,000 आहे, पण ऑफरमध्ये आपल्याला एक 49,999, म्हणजे 50,000 रुपयाला बसते.
हां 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 50,000 रुपयाला तुमची सायकल आहे.
हां,
आणि किती किलोमीटरला ते बॅटरी टिकते, किती किलोमीटरपर्यंत ॲव्हरेज काय आहे त्याचं?
हिच्या हिच्या हिला थ्रोटल नुसतं बॅटरीवर जर चालवायची झाली तर कंपनीने क्लेम केलाय की 50 ते 60 किलोमीटरपर्यंत ही जाते.
हां
पण जर पेडल विथ मोटर जर तुम्ही हे केलं तर 80 किलोमीटरची रेंज आहे.
हां
कारण की मी त्या दिवशी सातारावरून जेव्हा निघालो कमीत कमी खानापूरपर्यंत इझी आलेलो, खानापूर दुर्गाच्या आसपासपर्यंत आलेलो.
80 किलोमीटरला. हां, मग आता तुमचा किती खर्च वाचतोय? म्हणजे तुम्ही आता दररोज पूर्वी जात होता सायकलनं किंवा तुमची वाहनानं, आणि ही सायकल घेतल्यामुळं साधारण किती रुपयाची बचत होईल?
हा, म्हणजे समजा समजा तरी तसं एवढं सांगता येत नाही, कारण की माझा वापर जास्त करून टू व्हीलरवरच आहे.
टू व्हीलरवरच आहे. मग त्याच्यातून पेट्रोलचे जो खर्च आहे किंवा त्याच्यातून प्रदूषण होतंय, आणि ते जर वाचवायचं असेल, आपला खर्च वाचवायचा असेल, पर्यावरण वाचवायचं असेल.
हा, कारण की जॉबला मी टू व्हीलरवरच जातो. हा, इको फ्रेंडली आहे तसं, पर्यावरण पर्यावरणपूरक आहे. म्हणजे ज्यांना ऑफिससाठी जायचं आहे, एक 5, 10 किंवा 20 किलोमीटर अपडाऊन आहे, तर त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आहे.
हां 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 हां
बॅटरी आपल्याला काढता सुद्धा येते आणि बॅटरी काढून आपण ऑफिसमध्ये जाऊन चार्जिंगला सुद्धा लावू शकतो.
हां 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 हां. आणि आपण सायकल आपण प्रेक्षकांना दाखवूया, आपल्या सायकलची दाखवूया. म्हणजे आपल्या नेहमीच्या सायकलबरोबर ते सुद्धा ह्या सायकलकडे वळून आपण पर्यावरणाची जी काही जनजागृती आहे, प्रदूषण कमी करण्यासाठी काय प्रयत्न आहे किंवा आपला ऑफिसचा जाण्या येण्याचा खर्च आहे, हे आपण वाचू शकतो.
बरोबर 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 बरोबर. चालेल.
हां, आता ही आपण सायकल बघूया. सरांनी ही सायकल नवीनच घेतलेली आहे. मला वाटतं साधारण ही ई मोटर्ड कंपनीची सायकल आहे, ई बाईक आहे आणि डिझाईन खूप छान आहे, म्हणजे अगदी कॉम्पॅक्ट आहे. पाठीमागं अल्टसचा, शिमॉन अल्टसचा गिअर आहे आणि इथं त्याचं कंपनीचं जे काही ब्रँडिंग आहे आणि साधारण 38चा साधारण टायर असावा आहे आणि पुढे पण टर्नीचा जो डीलर आहे, क्रँक आहे आणि या ठिकाणी पण शॉकऑप्सरची सुविधा आहे.
आणि ही ही ह्याच्यावर लाईफ टाईम वॉरंटी भेटते आपल्याला फ्रेमवर.
हां
कंपनी लाईफ टाईम वॉरंटी देते फ्रेमवर. बॅटरीवर एक वर्षाची वॉरंटी आहे.
हां
हे मोटर आहे आपली जी आपल्याला गती देण्याचं काम करते, ह्या मोटरवर पण एक वर्षाची वॉरंटी आहे.
हां हां
आणि याला सस्पेन्शन आहे, म्हणजे हे आपल्याला समजा आता हे सस्पेन्स होतंय, आपण हे सस्पेन्शन लॉक सुद्धा करू शकतो आपल्याला आवश्यक नसलं तर, आणि ज्यानुसार पाहिजे त्यानुसार आपण ॲडजस्ट सुद्धा करू शकतो.
हां
म्हणजे थोडं सस्पेन्शन हवं असेल तर थोडं, किंवा जास्त असेल तर जास्त.
हां
आणि मागच्या बाजूला सुद्धा याला एक 20 ते 10 ते 20 mmचा ॲडजस्टेबल शॉक ऑब्झर दिलेला आहे.
हां.
त्याच्यामुळं अजिबात म्हणजे झटके किंवा पाटाणीला त्रास असं होत नाही. एकंदरीत पैशाच्या मानाने म्हणजे तुलनेच्या मानाने सायकल छान आहे. आणि हिचा प्रकाश सुद्धा तुम्ही बघू शकता. हिचा.
मोठं भिंग आहे इथे आतमध्ये. हां, म्हणजे पुरेसा प्रकाश आहे. जरी टू व्हीलर इतका मोठा नसला तरी भरपूर आहे.
सायकलच्या तुलनेने आवश्यक आहे.
सायकलच्या तुलनेमध्ये, सायकलच्या स्पीडच्या दृष्टीनं पुरेसा आहे. आणि MTBचे टायर आहेत. MTBच सायकल आहे.
हा, MTB.
MTBमध्येच त्यांनी मॉडिफाय करून EMX अशी ही ई मोटर बाईक केलेली आहे. तुम्ही कुठे काम करता आणि या सायकलचा उपयोग तुम्हाला पुढे कुठं होणार आहे किंवा कुठे करणार आहात?
मी ST महामंडळामध्ये चालक आहे. पण फावल्या वेळेत जेव्हा मला वेळ भेटतो तेव्हा एक छोट्याशा राईडसाठीच शक्यतो वापर करणार आहे.
हां, तुम्ही सायकलिस्ट जे आहेत, नव सायकलिस्ट आहेत किंवा पर्यावरण संदेश देणारी लोक आहेत किंवा त्यांना काय संदेश द्याल?
शक्यतो पर्यावरणाशी निगडीत अशी कोणतीही वस्तू घेतली तरी घ्यावी, जेणेकरून आपली पृथ्वीवरचं प्रदूषण आपलं एक आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे, म्हणून तुम्ही पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर केला पाहिजे आणि सायकलचा सुद्धा.
केला पाहिजे. प्लॅस्टिक टाळलं पाहिजे.
प्लास्टिक टाळलं पाहिजे.
आणि हवेमध्ये सोडला जाणारा जो धूर आहे तो या सायकलमुळे कमी होईल.
बरोबर.
आणि पर्यावरण वाचवण्यासाठी आपण काहीतरी करतोय.
साहजिक.
आणि हा संदेश आपण लोकांना देऊ शकतो.
साहजिक.
ठीक आहे, ओके सर, धन्यवाद. आपण या ठिकाणी भेटला आणि ही सायकल आम्हाला खरं पाहायला मिळाली. तुमचं खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही असंच पर्यावरणाचा संदेश द्या. तुम्ही ही सायकल वापरा आणि लोकांनासुद्धा सायकल चालवण्यासाठी प्रेरित करा. जरी तुमची साधी किंवा घ्यायची सायकल नसली, जरी ही सायकल असेल तरीसुद्धा ही सुद्धा सायकल आपल्याला पर्यावरण वाचवणारीच आहे. त्यामुळे ही सुद्धा सायकल वापरायला काही अडचण नाही. हां, तुमचा सरांचा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. तुम्हाला जर कुणाला जर त्याची अन्य माहिती पाहिजे असेल सायकलविषयी तर तुम्ही त्यांना संपर्क करून माहिती घेऊ शकता. धन्यवाद सर.
धन्यवाद.
Okay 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 okay.